अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून विनाअट शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार प्रतिवर्षी पुढील टप्पा लागू करावा. या मागणीसाठी सर्व विना अनुदानित, अंशतः अनुदानित संस्थाचालक, प्राचार्य, मुख्याध्यापक, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनींच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाआक्रोश आंदोलनाचे आयोजन करण्यात आले.
शासनाने आता कुठेतरी ह्या पातळीवर यावं की हे सर्व कुठंतरी थांबलं पाहिजे आणि स्वतः जाहीर केलेले निर्णय हे तरी कमीत कमी शासनानं पाळले पाहिजे.
गांभीर्यानं विचार करावा. आज सर्व शिक्षक संघटना समन्वय साधतायत, त्या सर्व एकत्र येऊन पुढचे निर्णय जाहीर करतायत आणि म्हणून शासनानं पुढचे म्हणजे
पूर्वी शिक्षकांच्या पदरात दिलेल्या जाहीर केलेल्या
टाकाव्यात एवढीच किमान माफक अपेक्षा आमची.
मॅडम, हे किती वर्षापासून आपण इथं शाळेमध्ये काम करतो आंदोलनासाठी? किती वर्ष, किती दिवसापासून हे आंदोलन करायला लागलं आपण?
सर, आम मी जवळपास वीस वर्षापासून विनाअनुदानित शाळेवर सर्व्हिस करते. माझे आता रिटायरमेंट सहा सात ते आठ वर्षावर आलेले आहे आणि आत्तासुद्धा मी साठ टक्क्यावरच अ, काम करत आहे.
ठीक आहे, बघा कॅमेरा.
माझ्या सहकारी एक तर आहेत, त्या तर पुढच्या वर्षीच रिटायर व्हायला लागलेले आहेत. तर सरकारने आमचा गांभीर्याने विचार करावा अशी मी सर सरकारला कळकळीची विनंती करते. आणि आमचं सगळ्यांचं मत, जशा दुसऱ्या लाडक्या बहिणी आहेत तशा आम्ही पण लाडक्या बहिणी आहोत, हे त्यांनी मान्य करावं आणि आमचं अनुदान आमच्या पदरात टाकावं.
क्या बोलना चाहेंगे मैडम आप, जो कितने साल से आप यहाँ पर काम कर रहे हैं, ये आंदोलन कितने दिनों से चल रहा है यहाँ पर?
ये आंदोलन कम से कम एक महीने से चालू है, उसमें हम कंटिन्यू जब भी हमको बुलाया गया हम आ रहे हैं. तो मैं सरकार से ये पूछना चाहती हूँ कि हम आपकी लाडली बहन नहीं है, जो हमको यहाँ पर इस तरीके से मांग कर हमारा हक हासिल करना है हमें, तो हक हमें हमारा हक चाहिए, हमको मांगना नहीं है बल्कि हमारा हक चाहिए. एक का बहुत अच्छी बात है कि लकड़ी का जो कीड़ा होता है, लकड़ी का कीड़ा कुर्सी को खाता है और कुर्सी का जो कीड़ा है, कुर्सी का कीड़ा जो है तो वो देश को खा रहा है. तो इस तरीके कुर्सी का कीड़ा देश को खा रहा है. तो इस तरीके की यहाँ पे जो अब राजनीति के चक्कर में हम लोगों को मत फंसाइए, हम सब आपकी लाडली बहन हैं, हमें हमारा हक चाहिए, बस मैं यही कहना चाहती हूँ.
आपण सरकारला काय निरोप देणार मॅडम?
सरकारने फक्त आमचा विचार करावा. आम्हाला शंभर टक्के सरसकट सर्वच जे वीस टक्क्यामध्ये आहेत, चाळीस टक्क्यामध्ये आहेत, साठ टक्क्यामध्ये आहेत, त्यांना सगळ्यांनाच प्रचलित नियमानुसार पुढचा टप्पा द्यावा, हीच सरकारला कळकळीची विनंती आहे. प्रचलित नियमानुसार द्यावा.
मी आज या ठिकाणी त्रुटीमध्ये आहे आणि एक रुपयाही मला पगार नाही.
असं असं
मी शंभर किलोमीटर अपडाऊन करते आणि आज मी माझ्या पदरच्या पैशाने खर्च करते.
कॅमेऱ्याकडे बघा.
आज मी पंधरा वर्ष झालं फुकट नोकरी करते. माझं आज शासनाला असं आव्हान आहे की आम्ही ज्या भगिनी आहेत त्या तुमच्या लाडक्या नाही आहेत का? आणि दिघे साहेबांनी जे काम तुम्हाला वारसा दिला ते तुम्ही चालवा आणि आमच्या सगळ्याचं समाधान करा आणि वाढीव टप्पा द्या आणि त्रुटीच आमचं काम करा. आज सहा सात महिने झालं आम्ही आज नुसती वाट बघतोय, तीस दिवसानंतर करा, आम्ही देतो, घोषित करतो, आणखी याद्या आमच्या घोषित नाहीत झालेल्या.
आज आम्ही जगायचं कसं? आमच्या घरचे बोलत नाहीत का? तुम्ही शिक्षकांना सगळ्याला वाटतं की आमच्या बायका बोलतात, आमचे सगळे नातेवाईक बोलते, आम्हाला कोणी बोलत नसेल का? आम्हाला सासू सासरे नसतील का? ते बोलत नसतील का? आम्हाला घरी येऊन निघताना सकाळी चार वाजता उठावं लागतं, रात्री दहा वाजता. आम्हाला कष्ट लागत नसेल का? आमचा जीव नाही आहे का? हे सरकारनं जाणून घ्यावं. एकनाथ शिंदे साहेबांना माझी अशी कळकळीची विनंती आहे की आमच्यासारख्या ह्या भगिनींचा तुम्ही विचार करा आणि आम्हाला अनुदान द्या. पुढ-, पुढील टप्पा आम्हाला घोषित करा आणि ज्याचा जी आर काढून आम्हाला अनुदान द्या.
मधल्या काळामध्ये दोन हजार चार ते दोन हजार चौदा मध्ये शासनाने अनेक गोष्टीचे प्रयोग केले. आपल्या महाराष्ट्राचं शासन केवळ प्रयोग करण्यात आपले शिक्षण तज्ज्ञ, आपले एसी मधले बसलेले अधिकारी अतिशय पटाईत आहेत. एखादा प्रयोग करायचा झाला की ते पटकन आज सकाळी एक जी आर असतो, उद्या दुसऱ्या दिवशी एक जी आर असतो, असं सगळं काही त्यांचं चाललेलं असतं. आणि ह्याच्यातून शिक्षणाची एकंदरीत अवस्था आज म्हणजे वाताहत झाल्यासारखी आहे.